मावळ आणि रायगड लोकसभेमध्ये पेटणार मशाल, रायगड उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांचे मोठे विधान. इंडिया आघाडीचे मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचारात कर्जत खालापूर विधानसभेमध्ये मोठी आघाडी घेतली असून आता हा प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आला आहे. या प्रचारादरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्याबरोबर संवाद साधला असता ते म्हणाले की, कर्जत खालापूर मतदारसंघातील गावापर्यंत, वाड्यापर्यंत इंडिया आघाडीचे कार्यकर्ते पोचले आहेत. आम्ही प्रत्येक गावात, वाडीत, वस्तीत प्रचारासाठी जात असताना सर्वसाधारण मतदार आम्हाला सांगतात की आपली निशाणी मशाल आहे. त्यामुळे मशाल पेटवण्याचे काम कर्जत विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याचप्रमाणे मावळ आणि रायगड मतदारसंघामध्ये देखील मशाल पेटणार आहे.
गेले दहा एक दिवस या मतदारसंघामध्ये कर्जत तालुक्यातील प्रत्येक गाव, वाडी, वस्तीवरती इंडिया आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा गावागावात वाडीवरती जाऊन प्रचारपत्रक असेल, आपली निशाणी असेल ते सांगून आज गाववाईज जवळजवळ दौरा अंतिम टप्प्यात आमचा आलेला आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी जातो, ज्या गावात जातो, ज्या वाडीवर जातो, ज्या वस्तीवर जातो आहे, ते इंडिया आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना समोरूनच प्रतिसाद असा आहे की तेच लोक आम्हाला ऑलरेडी सांगतात, सर्वसामान्य मतदार आम्हाला सांगतो की यावेळी आपली निशाणी मशाल आहे. त्यामुळे ही मशाल ही या हुतात्माबाई कोतवालांची, हिराजी पाटलांची आणि मशाल पेटवण्याचं काम आमचा कर्जत तालुका फार मोठ्या प्रमाणावर त्या विधानसभेत करणार आहे. आणि याचं चित्रच आज आपण पत्रकार बंधू असाल, सर्वसामान्य प्रत्येक माणूस हा आमच्याबरोबर जोडला आहे. आणि येणाऱ्या तेरा तारखेला मशाला चिन्हावरती बटन दाबून ही ही मशाल आणि संजोग वाघेरे पाटलांना लोकसभेवर पाठवण्याचं काम इथल्या सर्वसामान्य कर्जत खालापूर विधानसभेतला प्रत्येक मतदार राजा करणार आहे. आज कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, पाण्याचं भीषण असं संकट प्रत्येक वाडी वस्तीवर, प्रत्येक गावामध्ये आहे. आता आचारसंहिता असल्यामुळे आपण या विषयावर जेव्हा आपल्या आचारसंहिता संपल्यानंतर आपण त्याचं एक एक नियोजन करूया. आम्ही मागच्या वर्षी खांडस या पत्रस भागामध्ये बोरिंग मारून बरंचसं प्र काम केलं होतं, पण आज गाववाडी वस्तीवर प्रत्येक ठिकाणी गेलं तरी पाण्याची समस्या फार गंभीर प्रमाणात आहे. सर्वसामान्य जनतेने ठरवलं आहे आणि सर्वसामान्य जनता तेरा तारखेला, सात तारखेला रायगडला असेल, तेरा तारखेला मावळ असेल, आपलं मतदान करून मतदार राजाचा जो कौल आहे तो देणारच आहे आणि मशाल दोन्ही सगळ्यांनी या रायगड जिल्ह्यामध्ये पेटणार आहे.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.